राज्यात विधानसभा निवडणुका जवळ आल्या की नेत्यांच्या पक्षांतरांच्या चर्चांना बळ मिळताना दिसतं. निवडणुकीत ज्या पक्षाला जास्त जागा मिळण्याची आणि सत्तेत येण्याची चिन्ह असतात त्या पक्षामध्ये नेत्यांचे इन्कमिंग वाढायला सुरुवात होते. चौदा आणि एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अशाच पद्धतीचं इन्कमिंग भाजपकडे झालं होतं. आता हेच चित्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीबाबत पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीतले आणि इतर पक्षातले सुद्धा अनेक बडे नेते शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत आहेत. कोल्हापूरचे भाजप नेते samarjeet ghatge यांनी नुकतीच शरद पवार गटात जाण्याची घोषणा केली आहे. त्यांचा प्रवेश तीन सप्टेंबरला होतोय. आता घाटगेंनंतर महायुतीतले आणि राज्यातले असे कोणते बडे नेते आहेत जे शरद पवार गटात जाण्याच्या आणि तुतारी हातात घेण्याच्या चर्चा होत आहेत? हे पंधरा नेते नेमके कोण आहेत? ते शरद पवार गटात का जाऊ शकतात? ते कोणत्या मतदारसंघात इच्छुक आहेत? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. यातलं पहिलं नाव आहे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांचं. पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत सलग आमदार आणि मंत्री राहिलेल्या हर्षवर्धन पाटलांचा राष्ट्रवादीच्या दत्तात्रय भरणेंनी चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीत पराभव केला. त्यामुळे एकेकाळी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असणारे हर्षवर्धन पाटील कुठेतरी बॅकफुटला गेले होते. भाजपात गेल्यावर त्यांना राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याच्या महासंघाचं अध्यक्षपद देण्यात आलंय. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचे ते अगदी जवळचे आहेत. पण आता हर्षवर्धन पाटील हे इंदापुरातनं विधानसभेसाठी इच्छुक आहेत. पण इथं अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हे आमदार असल्याने अजित पवार हा मतदारसंघ सोडणार नसल्याची चर्चा आहे आणि म्हणूनच हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात जाण्याची किंवा अपक्ष लढण्याची भूमिका घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. यातलं दुसरं नाव आहे अकलूजचे ranjeet singh mohite patil यांचं. लोकसभेच्या निवडणुकीत ranjeet singh mohite patil यांचे चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश करत तुतारीवरती माढा लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यावेळी ranjeet singh mohite patil हे पडद्याआडून धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचाराची धुरा सांभाळत होते असं बोललं गेलं. खरं तर ranjeet singh mohite patil हे सध्या भाजपकडनं विधान परिषदेचे आमदार आहेत, पण यावेळी ते विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. त्यांच्यासाठी माढा विधानसभेची चाचपणी चालू आहे. पण माढा मतदारसंघात अजित पवार गटाचे आमदार असल्याने ही जागा सध्या अजित पवार गटाला जाऊ शकते. मागच्या सहा टर्मपासून इथले आमदार असलेले बबनराव शिंदे हे त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांच्यासाठी हा मतदारसंघ महायुतीकडे मागू शकतात आणि त्यामुळेच रणजितसिंह मोहिते पाटील हे सुद्धा उमेदवारीसाठी शरद पवारांची तुतारी हातात घेऊ शकतात असं म्हटलं जाते. यानंतर तिसरं नाव येतं ते माढ्यातनं बबनराव शिंदे यांचं. आता रणजितसिंह मोहिते पाटील आणि बबनराव शिंदे या दोघांच्याही शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे यावेळी माढा मतदारसंघ नेमका कोणाला मिळेल याबाबत मोठा संभ्रम आहे. कारण इकडं महायुतीत ही जागा भाजपला मिळेल की राष्ट्रवादीला यावरून सध्या चर्चा होतीये. जर हा मतदारसंघ भाजपला मिळाला तर बबनराव शिंदे आपल्या मुलासाठी शरद पवार गटात जाऊ शकतात आणि जर हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला तर मात्र बबनराव शिंदे हे अजित पवार गटातच राहू शकतात असं तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. बबन शिंदेंनी मुलाला सोबत घेत काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती.
थोडक्यात आता महायुतीमध्ये माढा मतदारसंघ नेमका कोणासाठी सोडणार यावरती रणजितसिंह मोहिते पाटील आणि बबनराव शिंदे यांचा निर्णय अवलंबून असेल असं म्हणता येतं. यातलं चौथं नाव आहे ते ramesh shinde यांचं. ramesh shinde हे सुद्धा माढ्यातील अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांचे धाकटे बंधू आहेत. माढा लोकसभेच्या निवडणुकीत या शिंदे बंधूंच्या माढ्यातनं बावन्न हजार पाचशे पंधरा तर करमाळ्यातनं एक्केचाळीस हजार पाचशे अकरा इतकं मताधिक्य धैर्यशील मोहिते पाटलांच्या तुतारीला मिळालं. आता प्रकृतीचं कारण देत बबनराव शिंदेंनी विधानसभेत आपला मुलगा रणजित सिंह यांना पुढे केलंय, पण त्यांचे धाकटे बंधू ramesh shinde यांनी आपला मुलगा धनराज यांच्यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यासाठी शरद पवार, धैर्यशील मोहिते पाटील आणि सुप्रिया सुळेंची त्यांनी भेटही घेतली आहे. त्यामुळे माढ्यातनं नेमकं कोण कुठे जाणार याकडे सगळ्यांचंच बारीक लक्ष आहे. तुतारीकडे जाणारं पाचवं नाव असू शकतं ते मीनल साठे यांचं. मीनल साठे या माढा नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्ष राहिल्यात. त्यांनी जून महिन्यात जयंत पाटलांची भेट घेतली आहे. दोन हजार चौदा साली काँग्रेसनं उमेदवारी नाकारल्यानं साठे घराण्यानं भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर मीनल साठे नगराध्यक्ष झाल्या होत्या. पण एकोणीस साली भाजपने कारखान्याचं काम न केल्यानं त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता महाविकास आघाडीत माढ्याची जागा काँग्रेसला मिळाली नाही तर तुतारी हातात घेण्याची त्यांची तयारी आहे. थोडक्यात माढ्यातनं सध्या हातात तुतारी कोण घेणार यावरनं रस्सीखेच चालू आहे. आता यानंतरचं लिस्ट मधलं सहावं नाव आहे प्रशांत परिचारक यांचं. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सलग तीन वेळा आमदार राहिलेले भारत भालके यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे समाधान आवताडे निवडून आले होते. आता याच मतदारसंघातनं भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण सध्या इथं समाधान आवताडे भाजपचे आमदार असल्यानं परिचारकांना भाजप संधी देण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शरद पवार गटात जात उमेदवारी मिळवण्यासाठी परिचारकांचे प्रयत्न चालू आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत अशा देखील चर्चा आहेत. भाजपने त्यांना राज्यपाल नियुक्त आमदाराचा शब्द दिला होता, पण तो पाळला गेला नाही, त्यामुळे ते शरद पवार गटात जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. यानंतर तुतारीकडे जाणारं सातवं नाव असू शकतं भगीरथ भालकेंचं. भारत भालके यांच्या निधनानंतर लागलेल्या पंढरपूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीकडनं त्यांचे चिरंजीव भगीरथ भालके मैदानात होते, पण त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीतनं बंडखोरी करत चंद्रशेखर राव यांच्या बीआरएस पक्षात प्रवेश केला. पण त्यानंतर आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ते पुन्हा राष्ट्रवादीकडे परतण्यासाठी इच्छुक आहेत. पण पंढरपूर विधानसभा मतदारसंघासाठी शरद पवार गटात आधीच रस्सीखेच चालू आहे. त्यामुळे शरद पवार कोणाला उमेदवारी देतात यावरती भगीरथ भालके यांचा निर्णय अवलंबून असेल असं म्हटलं जाते. आता यानंतर शरद पवारांच्या तुतारीकडे जाऊ शकतं असं आठवं नाव आहे अभिजित पाटलांचं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी शरद पवार गटात असलेल्या अभिजित पाटलांनी धैर्यशील मोहिते पाटलांचा जोमाने प्रचार सुरू केलेला, पण त्यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरच्या कारवाईमुळे त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांचा प्रचार करायला सुरुवात केली. त्यांच्या व्यासपीठावर सुद्धा ते दिसले. त्यामागे दबावाचं राजकारण असल्याचे आरोप सुद्धा शरद पवारांनी केले होते.
पण आता अभिजित पाटील पुन्हा एकदा शरद पवार गटात येत तुतारी घेण्यासाठी उत्सुक आहेत. पंढरपूर किंवा माढा विधानसभेच्या मतदारसंघातनं निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता या दोन्हीपैकी एका मतदारसंघातनं अभिजित पाटलांना उमेदवारी दिली तर ते तुतारी हातात घेऊ शकतात असं म्हटलं जातंय. यानंतरचं नववं नाव आहे ते मदन भोसलेंचं. माजी आमदार आणि किसनवीर कारखान्याचे माजी अध्यक्ष असलेले भाजपचे मदन भोसले हे शरद पवार गटात जाण्यासाठी कार्यकर्त्यांशी सध्या चर्चा करतायत. नुकतीच जयंत पाटलांनी मदन भोसलेंची भेट घेत त्यांना वाईतनं लढण्याची ऑफर दिल्याचं म्हटलं जात आहे. वाईमध्ये सध्या अजित पवारांसोबत गेलेले मकरंद पाटील हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला याच मकरंद पाटील यांच्या विरोधात मदन भोसलेंनी विधानसभा लढवलेली, पण त्यांचा त्यात पराभव झाला. पण आता यावेळी ही जागा अजित पवार गटालाच मिळण्याची शक्यता असल्यानं मदन भोसले शरद पवार गटात जात तुतारीच्या चिन्हावरती वाईची विधानसभा लढवू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यामुळे त्यांची देखील चर्चा होतीये. या लिस्टमधलं दहावं नाव आहे विवेक कोल्हेंचं. Vivek Kolhe सहकारातील दिग्गज नेते दिवंगत शंकरराव कोल्हे यांचे नातू तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव आहेत. ते नगरमधल्या कोपरगाव मतदारसंघातनं तयारी करतात. पण महायुतीच्या सरकारमध्ये कोपरगावची जागा अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीत कोपरगावचा मुद्दा कळीचा ठरतोय. दरम्यान कोल्हे विरुद्ध विखे हा संघर्ष संपूर्ण नगर जिल्ह्याला माहिती आहे. कोल्हे हे लोकसभेत सुद्धा माजी खासदार सुजय विखे यांना नडल्याची चर्चा आहे. त्यामुळे कोपरगावात विखे विरुद्ध कोल्हे हा वाद विकोपाला केलाय. दुसरीकडे विवेक कोल्हेंनी शिक्षक निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती ते महाविकास आघाडीच्या जवळ गेलेत असं म्हटलं जातंय. आता ते तुतारी हातात घेतात का याविषयी सध्या नगरमध्ये जोरदार चर्चा होताना दिसतीये. या यादीमध्ये अकरावं नाव आहे ते शरद सोनवणे यांचं. सोनवणे हे जुन्नरचे शिंदे गटाचे नेते आहेत. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा ही जुन्नरमध्ये आलेली होती. तेव्हा जयंत पाटील आणि अनिल देशमुख, अमोल कोल्हे यांच्यासोबत सोनवणे यांनी जेवणाचा आस्वाद घेतला होता. त्यामुळे ते विधानसभा लढवण्यासाठी शरद पवारांची तुतारी घेणार आहेत अशा चर्चा होत आहेत. शरद सोनवणे हे दोन हजार चौदाला मनसेकडनं आमदारकीला निवडून आले होते. त्यानंतर सेनेकडनं त्यांनी एकोणीसशे विधानसभा लढवली, पण ते पराभूत झाले. सेनेतल्या फुटीनंतर ते एकनाथ शिंदेसोबत आहेत. पण जुन्नरची जागा सिटिंग आमदारांच्या दृष्टिकोनातनं अजित पवार गटाचे अतुल बेनके यांना सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोनवणे शिंदेंना सोडून शरद पवारांची तुतारी हातात घेतील असं म्हटलं जात आहे. गेल्या काही दिवसात अतुल बेनके यांच्या सुद्धा पवारांसोबतच्या भेटीगाठी वाढल्यात. त्यामुळे नेमकं शरद पवार गटात काय शिजतंय याची चर्चा सध्या जुन्नरमध्ये होतीये. तुतारी हातात घेऊ शकतं असं म्हणणारं बारावं नाव आहे ते म्हणजे a y Patil. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि केडीसीसी बँकेचे संचालक आनंदराव यशवंतराव पाटील म्हणजे a y Patil यांनी अजित पवार गटाच्या आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. खरं तर त्यांनी महायुतीत असतानाही लोकसभेला कोल्हापुरातनं शाहू महाराजांचा प्रचार केला होता. त्याचवेळी ते महाविकास आघाडीत जातील अशा चर्चा झाल्या. आता विधानसभेला राधानगरीची जागा शिंदे गटाचे प्रकाश आंबेडकर यांना जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे a y Patil पक्षांतर करत महाविकास आघाडीकडनं निवडणूक लढवू शकतात.
महाविकास आघाडीतील कोल्हापूरचा एक आमदार हा विधानसभेत जाईल असा विश्वास मागे ए वाय पाटलांनी व्यक्त केला होता आणि पक्षांतराचे संकेत दिले होते. काही दिवसांपूर्वी ते शरद पवारांच्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याने त्यांचा शरद पवार गटातील प्रवेश हा निश्चित मानला जातोय. यानंतर तेरावं नाव आहे ते के पी पाटलांचं. आताच आपण ए वाय पाटलांबद्दल बोललो, त्याच राधानगरीमधनं के पी पाटील सुद्धा इच्छुक आहेत. विधानसभेसाठी के पी पाटील आणि a y पाटील या मेवण्या पाहुण्यांमध्ये रस्सीखेच चालू आहे. त्यामुळे महायुतीकडनं ही जागा शिंदेच्या प्रकाश आबिटकरांना सुटली तर के पी पाटील महाविकास आघाडीत जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. आता ते तुतारी हातात घेतात की मशाल हातात घेतात आणि या दोघांपैकी महाविकास आघाडी कोणाला निवडते हे पाहणं महत्वाचं आहे. या यादीमधलं चौदावं नाव आहे sanjeev raje nimbalkar. Ajit Pawar गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू sanjeev raje nimbalkar यांना माढा लोकसभेला उमेदवारी मिळेल अशी चर्चा झालेली, पण त्याचवेळी सगळ्यांनी एकत्रितपणे धैर्यशील मोहिते पाटील यांना मैदानात उतरवलं आणि निवडून आणलं. या सगळ्या घडामोडींमध्ये रामराजेंचं सगळं कुटुंब मोहिते पाटलांच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेलं. रामराजे पडद्यामागनं सगळी सूत्र हलवत होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभूत करणं हे एकच मिशन हातात घेऊन माढ्यातले सगळे नवे आणि जुने गट एकत्रित आले आणि अगदी तसाच प्रयोग आता विधानसभेला होण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभेला माण खटाव विधानसभा मतदारसंघातनं जयकुमार गोरे यांचा पराभव करण्यासाठी सगळे गट एकत्रित येऊन sanjeev raje nimbalkar यांचा विचार केला जाऊ शकतो असं म्हटलं जाते आणि त्यामुळे संजीवराजे हातात तुतारी घेण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. या लिस्टमधलं सगळ्यात शेवटचं आणि पंधरावं नाव आहे ravikant tupkar यांचं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राहिलेले ravikant tupkar यांनी लोकसभेला बुलढाण्यातनं अपक्ष उभं राहत तब्बल दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्रेसष्ट इतकं मतदान घेतलं होतं. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी शरद पवार आणि जयंत पाटलांशी संपर्क करायला सुरुवात केल्याचं म्हटलं जातंय. सिंदखेड राजा किंवा चिखलीतनं ते विधानसभेला उभे राहू शकतात. त्यातही सिंदखेड राजामधनं एकोणीस हजारांचं लीड त्यांनी लोकसभेला घेतल्यानं ते तिथनं विधानसभा लढवू शकतात. तिथनं दादांचे राजेंद्र शिंगणे हे आमदार आहेत, त्यामुळे तुतारी घेत ravikant tupkar त्यांना काटेकी टक्कर देऊ शकतात. एकूणच आता लोकसभा निवडणुकीतल्या यशानंतर शरद पवारांनी विधानसभेसाठी आपले डाव टाकायला सुरुवात केली आहे. उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या नाराजांना आपल्याकडे खेचून घेण्याची रणनीती पवार आखताना दिसतात. आता या नेत्यांव्यतिरिक्त आणखी कोणते नेते शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.